ठाकरेंची मुलं इंग्रजी शाळेत शिकली या जुन्या कडीलाच ऊत आणण्याचा नवीन प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे डोक्यावर पडलेले नवीन शहर अध्यक्ष अमित साटम यांनी पुन्हा एकदा केला. आपण संबंधित या व्यक्तींच्याही हिंदुत्वावर शंका घेणार आहात का? अमित साटम, लालकृष्ण अडवाणी भारतीय जनता पक्षाचे नेते यांची शाळा होती Saint Patrick's High School. Arun Jaitley Saint Xavier's High School. Nirmala Sitharaman Saint Philomena School and Holy Cross School. JP Nadda जे आता भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, Xavier school Patna. Piyush Goyal जे आता बहुधा रेल्वे मंत्री आहेत, Don Bosco High School Matunga. Amruta madam Fadnavis Saint Joseph Convent School Nagpur. Divija Devendra Fadnavis the Cathedral and John Connon High School Fort Mumbai. फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी आणि गुडबुकमध्ये जाण्यासाठी अमित साटम करत असलेला चाटुगिरी आता बंद करा. ठाकरेंची मुलं इंग्रजी शाळेत शिकली या जुन्या कडीलाच ऊत आणण्याचा नवीन प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे डोक्यावर पडलेले नवीन शहर अध्यक्ष अमित साटम यांनी पुन्हा एकदा केला. याबद्दल सविस्तर उत्तर सन्माननीय राजसाहेबांनी दिलंय. बहुधा ते त्यावेळी शहराध्यक्ष नसावेत, त्यांच्या लक्षात आलेलं नसेल, त्याला पुढे जोडून आणखी काही उदाहरणं मी आज अमित साटम यांना देऊ इच्छितो. आपण संबंधित या व्यक्तींच्याही हिंदुत्वावर शंका घेणार आहात का? याबद्दल आता ऐका नीट, उघडा डोळे आणि वाचा नीट. अमित साटम, लालकृष्ण अडवाणी भारतीय जनता पक्षाचे नेते यांची शाळा होती Saint Patrick's High School. Arun Jaitley Saint Xavier's High School. Nirmala Sitharaman Saint Philomena School and Holy Cross School. JP Nadda जे आता भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, झेवियर स्कूल पटना. पीयूष गोयल जे आता बहुधा रेल्वे मंत्री आहेत, डॉन बॉस्को हायस्कूल माटुंगा. आणि हो, सन्माननीय राजसाहेबांच्या नातवावर आपण बोललात, पुढची दोन उदाहरणं त्यासाठी. Amruta madam Fadnavis Saint Joseph Convent School Nagpur. Divija Devendra Fadnavis the Cathedral and John Connon High School Fort Mumbai. हे सगळे ख्रिश्चन मिशनरी शाळेत शिकले. यानंतरही बाकी शहाण्यास फार सांगणे न लागे, यापुढे तोंड सांभाळून बोला. फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी आणि गुडबुकमध्ये जाण्यासाठी अमित साटम करत असलेला चाटुगिरी आता बंद करा.